जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये द्वैत कल्पना निरसन समास पाहत असताना काल मुख्यतः आपण हा विषय पाहिला की कल्पनेचाच वापर करून आपण कल्पनेला मागं टाकायचं आहे. द्वैताचा अनुभव, मीचा अनुभव आणि ब्रह्माचा अनुभव हे सगळे अनुभव कल्पनेमुळेच आहेत असं समर्थ म्हणत आहेत. कल्पना हीच बद्धतेला कारण आहे आणि मुक्ततेलाही कारण आहे. समासाचं नाव द्वैत कल्पना निरसन असं असल्यामुळं जे घालवायचं आहे ते कशा पद्धतीने घालवणं गरजेचं आहे त्या विषयाकडे समर्थ हळूहळू वळत आहेत. पण तिकडे जाताना कल्पनेमुळं काय काय घडू शकतं हे आपण काल थोडंसं पाहिलं. ही कल्पना म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून आपल्या मनाचंच स्वरूप आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. तसंच कल्पनेच्याही बाबतीत सत्य आहे. मन हे चंचल आहे हा अनुभव तर सर्वांना आहेच. कल्पना कशी स्थिर असेल? कल्पना पण चंचलच आहे आणि अत्यंत शक्तिशाली आहे. कालपर्यंत आपण समर्थांनी या विषयावर जे विवरण केलं ते विसाव्या ओळीपर्यंत पाहिलं. आता इथून पुढे आपण पाहूया. कल्पना अंतरी सबळ नसते दावी ब्रह्मगोळ, क्षणा एका ते निर्मळ स्वरूप कल्पी. कल्पना इतकी शक्तिशाली आहे की तिच्यामुळे भासही निर्माण होऊ शकतो, पण तिच्यामुळे स्वरूपाबद्दलचीही कल्पना करता येते. स्वरूप ही अशी गोष्ट आहे जी खरं म्हणजे कल्पनेत न बसणारी आहे. पण साधनेच्या आधी भूमिका नको का? जसं आपण म्हणतो की कर्म महत्त्वाचं नसून कर्माच्या मागील भाव महत्त्वाचा आहे. आता हा भाव कल्पनेतूनच आला नाही का? कोणत्या भावानं आपण भजन, पूजन, नामस्मरण करतो, कोणत्या भावानं ध्यानाला बसतो, कोणत्या प्रकारचा निश्चय करतो, हे साधनेमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. हा भाव आला कुठून? हा भाव कल्पनेमधूनच आला. त्याचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. असं पहा, साधक या सगळ्या गोष्टींमध्ये आहे. देहभाव, मन, चित्त, बुद्धी वगैरे वगैरे. त्याचा वापर कसा करतो याला तिथे महत्त्व आहे.
श्री महाराज मानस पूजा करायला सांगतात. आता उन्मनी म्हणजे मनच नसणं, पण मानसपूजा म्हणजे मनाचाच वापर करून सद्गुरूंची पूजा करणं, भगवंताची पूजा करणं. आता तिथं सर्व मनानंच तर कल्पायचं आहे. माझे सद्गुरू सिद्धासनामध्ये बसलेले आहेत, आसनावरती आहेत, त्यांचे मी पाय प्रक्षाळत आहे, त्यांची आरती करत आहे, त्यांना नैवेद्य दाखवत आहे वगैरे वगैरे. पण तिथे मनाचा परमार्थात उपयोग नाही. मन मारून मनाच्या पलीकडे गेल्याशिवाय आत्मप्रचिती येणार नाही. तर मग मनाचा वापर करून मानस पूजा कशी करू असा तर्क करून चालणार नाही. मन ही काही स्थूल वस्तू नाही की कापून टाकली आणि निघून गेली आणि जसा होतो तसाच आपण राहिलो. हे मन आपल्या देहबुद्धीला बांधून आहे, अदृश्य आहे, परिणाम स्वरूप दिसून येते. संकल्प विकल्प हे त्याचं दृश्य स्वरूप आहे, विचार हे त्याचं दृश्य स्वरूप आहे. शब्दांचा ते आधार घेतं आणि प्रगट होतं. अशा मनाला बांधण्यासाठी त्याच पद्धतीचा उपाय करणं गरजेचं आहे. म्हणून नामस्मरण किंवा मानसपूजा असे उपाय संतांनी सांगितलेले आहेत. भगवंताचं स्वरूप नाम रूप याच्या अतीत आहे. त्या भगवंताचा अंश आपण अनुभवतो, आपण जिवंत आहोत या घटनेमधून. अशा भगवंतापर्यंत जोपर्यंत आपलं मन, देहबुद्धी इत्यादी गोष्टी आहेत तोपर्यंत आपण कसं पोहोचणार? तर ज्या गोष्टी आहेत त्यांचा वापर करून त्या भगवंताकडे वळवणं जास्त श्रेयस्कर नाही का? तसंच कल्पनेच्या बाबतीत करावं लागतं. कल्पनेमुळंच सर्व काही अनुभव येईल आणि कल्पनाच आपल्याला स्वस्वरूपाकडे घेऊन जाईल. स्वस्वरूपापाशी कल्पना नाही, पण तिथंपर्यंत नेण्याचं काम ती जरूर करेल. पण त्याऐवजी जर आपण देहभाव वाढेल अशा गोष्टींमध्ये अडकलो, तेही कल्पनेनं, तर तोही वाढेल, अशी कल्पनेची अडचण आहे. म्हणून समर्थ म्हणतात, ही कल्पना सबळ आहे, शक्तिशाली आहे, पण तिचा वापर नीट करता आला पाहिजे. नसते दावी ब्रह्मगोळ याचा अर्थ काय? जे अनुभव प्रत्यक्षामध्ये नाहीत, भासमय आहेत, त्या अनुभवांमध्ये कल्पना गुंतवून ठेवू शकते. मला अमुक अमुक साधू दिसले, अमुक अमुक देवता दिसली, अमुक अमुक प्रकाश दिसला, अमुक अमुक तेज दिसलं वगैरे वगैरे. अनुभवांची यादी मनुष्याच्या कल्पनेप्रमाणेच अनंत आहे. कोणाला काय अनुभव येईल सांगता येत नाही, कारण मनुष्याच्या कल्पनेला अंतच नाही. समर्थ म्हणतायत, ही कल्पनेची धाव थांबवून तिला योग्य दिशेला वळवता आलं पाहिजे. जर तिला योग्य दिशेला वळवलं तर तीच कल्पना क्षणा एका ते निर्मळ स्वरूप कल्पी अशी आपल्याला होऊ शकते.
आपल्या स्वरूपाकडे आपल्याला ती नेऊ शकते. सद्गुरूंचा शिष्याला केलेला बोध पहा. तत्त्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस, हा सद्गुरूंचा बोध आहे. हा शाब्दिक बोध ऐकल्यानंतर ब्रह्मबोध होतो का? त्या अवस्थेमध्ये शिष्याला पोहोचावं लागतं. आता ती अवस्था सांप्रत तरी त्याच्यापाशी नाही. साधना केली तर तो ब्रह्मबोधाला पोहोचणार, स्वरूपबोधाला पोहोचणार. पण तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी आधी सद्गुरूंनी दिलेल्या उपदेशाला कल्पनेतच आणावं लागतं. मी देह नाही, या देहामध्ये जे विचार करत आहे ते मन मी नाही, चिंतन करत आहे ते चित्त मी नाही, निर्णय घेत आहे ती बुद्धी मी नाही. भाव भावना मान अपमान सुख दुःख जिथे मला जाणवत आहे ते अंतःकरणही मी नाही. अहंकार म्हणून मी जो माझा बाळगलेला आहे तो मुळी मी नाहीच. या सर्व गोष्टी मला येऊन चिकटलेल्या आहेत साधन रूपानं. जसं मला एखादी वस्तू उचलायची असेल तर मी हाताचा वापर करेन, तसंच आपलं मन आहे, तशीच बुद्धी आहे वापरासाठी. ते म्हणजे मी नाही. हा विचार कल्पनेनीच ठसवावा लागतो, कारण तो सद्गुरूंनी सांगितला आहे म्हणून, सद्गुरूंवरती विश्वास आहे म्हणून सद्गुरूंनी सांगितलेला विचार आपण कल्पनेने ठसवणार आणि मग साधनेला बसणार. हा झाला कल्पनेचा योग्य तऱ्हेने केलेला वापर. भगवंता, मी हीन आहे, दीन आहे, पापी आहे, अहंकारी आहे, या देहबुद्धीमध्ये जन्मोजन्म अडकून आहे. भगवंता, मी तुला आता शरण आहे. मला तुझ्या नामाचं प्रेम दे, माझ्याकडून सद्गुरुपदिष्ट साधना घडू दे असा आशीर्वाद दे. मी प्रयत्न करीन, पण तू पाठीशी राहा, माझ्यासोबत राहा. अशा अनेक प्रकारे भगवंताला, सद्गुरूंना आळवता येतं. हे सर्व कल्पनेनंच करता येतं. आणि मी अमुक मोठा रावजी, एवढ्या मोठ्या पदाचा, अमुक अमुक संपत्ती असलेला, अमुक अमुक आडनाव, अमुक अमुक गावाचा, देशाचा, अशा प्रकारे कल्पनेनंच अहंकारही वाढवता येतो. कल्पनेला वापरायचं कसं हे आपल्याच हातात आहे. सद्गुरूंनी नाम दिलं, सद्गुरूंनी ध्यान साधना दिली. कशासाठी दिली? आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठी, आत्मसाक्षात्कार व्हावा म्हणून दिली. आपल्याला आपली ओळख नाही, ती व्हावी म्हणून त्यांनी साधना दिली. तर तो भाव धरून, ती कल्पना धरूनच साधन करावं लागतं. मला रामरूप व्हायचं आहे या भावानंच रामनाम घ्यावं लागतं. मला आत्मरूप व्हायचं आहे म्हणूनच ध्यानाला बसावं लागतं. मी देह नाही, मी मन नाही, मी आत्मस्वरूप आहे, सच्चिदानंद ब्रह्म आहे, असा भाव, असा निश्चय धरून ध्यानाला बसावं लागतं.
हा सर्व कल्पनेचा केलेला उपयोगच झाला ना. समर्थ म्हणतायत तसा उपयोग जो करतो त्याला कल्पना स्वरूपाकडे नेईल, पण अहंकाराच्या नादी लागून जो कल्पनेचा अयोग्य वापर करेल त्याला समर्थ म्हणतायत नसते दावी ब्रह्मगोळ असंही कल्पना करेल. नको नको त्या अवास्तव भासमय अनुभवांमध्ये गुंतवून ठेवेल. क्षणा एका धोका वाहे, क्षणा एका स्थिर राहे, क्षणा एका पाहे विस्मित होऊनी. कल्पनेचं वर्णन करतायत पहा समर्थ. एका क्षणाला ती अशी असते, दुसऱ्या क्षणाला तशी असते. अत्यंत अस्थिर अशी ही कल्पना आहे. मनुष्याला चिंतेतही ढकलेल आणि मनुष्याला शांतीचाही अनुभव देईल, तर कधी आश्चर्यचकितही करेल. सर्व कल्पनेनं घडतंय म्हणजेच मनानं घडतंय हे समर्थ सांगतायत. तिच्या म्हणजे कल्पनेच्या चांगल्या गुणाला धरा. कल्पना करायची असेल तर मी भगवंताचा आहे, मी सद्गुरूंचा आहे अशी कल्पना करा. मी देह नाही या भावाची कल्पना करा. आज मितीला आपल्याला ती कल्पनाच करावी लागेल, कारण आपला तो प्रगट अनुभव नाही. ज्यांचा तो प्रगट अनुभव आहे ते सद्गुरू आहेत, त्यांनी तो अनुभव सांगितलेला आहे आणि म्हणून त्यावर विश्वास ठेवावा लागतो. किंबहुना जो सत्शिष्य आहे तो विश्वास ठेवतोच. चकार आहे तिथे. ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण हे समर्थांचं वाक्य कदापि विसरता कामा नये. कोण आपल्याला सांगतंय तू देह नाहीस, कोण आपल्याला सांगतंय तू रामाचा आहेस असं समज, याला फार महत्त्व आहे. gondavalekar महाराजांचं एक अप्रतिम वाक्य आहे. श्री महाराज म्हणतात, मी कोणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे या गोड भावनेत आनंदात राहा. समर्थ जे इथे सांगत आहेत तेच श्री महाराज सांगतात, आपल्या कल्पनेचा योग्य वापर करायला शिकवतात. आपण कोण नाही, आपण रामाचे आहोत हा भाव धरायला काय अडचण आहे? आपण आपल्या सद्गुरूंचे आहोत हा भाव धरायला काय अडचण आहे? हाच कल्पनेचा वापर. आणि हा जर योग्य वेळी केला नाही आणि योग्य ठिकाणी केला नाही तर मात्र कल्पना आपल्याला निश्चित फसवणार, कारण ती अत्यंत अस्थिर आहे. आत्ता अशी नंतर तशी, कधी चिंतेत ढकलेल तर कधी शांततेचा अनुभव देईल. शहाणपण यातच आहे की जो खरोखरचा शांत आहे, कायमस्वरूपी स्थिर आहे, अशा भगवंताकडे कल्पनेला वळवणं.
समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. क्षणा एका ते उमजे, क्षणा एका ते निर्बुजे, नाना विकार करिजे ते कल्पना जाणावी. कसे खेळ आहेत पहा कल्पनेचे. समर्थ म्हणतायत, कधी कल्पनेच्या योगे आत्मस्वरूपाचा उमज पडतो, तर कधी क्षणात गोंधळ पडून काहीच समजेनासं होतं. नाना विकार जिच्या योगे उत्पन्न होतात अशी ही कल्पना जाणून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपला मीपणा जाऊन चिकटतो तो या कल्पनेमुळेच चिकटतो. आपण देह या भावानेच जाऊन चिकटतो. तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये राम करता, सद्गुरू करता असा भाव धरण्याचा अभ्यास केला तर तो कल्पनेचाच वापर झाला, पण कल्पनेचं निर्मूलन करणारा झाला. मी करता भाव दुःखाला कारण ठरेल, तर राम करता भाव समाधान देईल, हे शाश्वत सत्य आहे. या कल्पनेची मजल कुठपर्यंत जाते पहा. समर्थ म्हणतायत, कल्पना जन्माचे मूळ, कल्पना भक्तीचे फळ, कल्पना तेची केवळ मोक्षदाती. जर योग्य वापर केला गेला नाही तर या कल्पनेमुळेच मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. एकनाथ महाराज म्हणतातच, वासना काय आहे? आपली कल्पनाच तर आहे. मनाचंच हे स्वरूप आहे ज्याच्यामुळे आपल्याला जन्म घ्यावा लागेल. पण तीच कल्पना भक्तीचं मूळही ठरू शकते. जसं आपण मगाशी पाहिलं की मी रामाचा आहे असा भावही धरता येतो आणि मी विषयाचा आहे असाही भाव धरता येतो. दोन्ही कल्पनाच झाल्या. एक कल्पना आपल्याला भक्तीच्या वाटेवरती घेऊन जाईल, तर दुसरी कल्पना आपल्याला जन्ममरणामध्ये ढकलून देईल. स्वातंत्र्य आपल्यापाशी आहे, वापरावी तशी वापरली जाते अशी ही कल्पना आहे. म्हणून समर्थ म्हणतात, कल्पना तेची केवळ मोक्षदाती. नुसतीच भक्ती नाही तर मोक्षसुद्धा मिळेल इतकं कल्पनेचं सामर्थ्य आहे. असो ऐसी हे कल्पना साधने दे समाधाना, येरवी हे पतना मूळच की. समर्थ म्हणतायत, असो अशी ही कल्पना आहे. योग्य प्रकारे वापर केला तर ज्ञानप्राप्ती होऊ शकते, साधना घडू शकते. पण जर योग्य वापर करता आला नाही तर आपल्या पतनाला कारणीभूत ठरू शकते. आपला देहभाव वाढवील, आपल्याला जन्ममरणामध्ये ढकलून देईल. या कल्पनेचा निरास कसा करायचा असा एक प्रमुख प्रश्न इथे उपस्थित होतो. समर्थ म्हणतात, म्हणून सर्वांचे मूळ ते हे कल्पनाच केवळ, इचे केलिया निर्मूळ ब्रह्मप्राप्ती.
आता विषय थोडासा खोल गेला. कल्पनेमुळे आपण भक्तीच्या मार्गावरती येऊ शकतो, कल्पनेमुळे मोक्षही प्राप्त होऊ शकतो, इथंपर्यंत वक्तव्य समर्थांनी केलं. पण पुढे आता ते म्हणतायत की या कल्पनेचं निर्मूलनच करणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा की शेवटी कल्पना करत करत कल्पनाच नाहीशी होते या अवस्थेला पोहोचणं गरजेचं आहे. नाहीतर जो काटा रुतलेला आहे तो काटा काढण्यासाठी जो काटा आत घुसवला तोही शरीरातच राहिला तर काय उपयोग? दोन्हीही फेकून द्यावे लागतात, ही वस्तुस्थिती आहे. पण हे घडणार कसं? त्याला एकमेव पर्याय आहे सद्गुरुपदिष्ट साधना. जे जे काही आपण अनुभवतो, जे जे काही आपण मनानं करायला जातो, जे जे काही देहानं करतो किंवा जे काही या सृष्टीमध्ये आहे ते शेवटी कल्पनेच्याच अंतर्गत येतं. म्हणून समर्थ म्हणतायत सगळ्याचं मूळ कल्पनाच आहे. ब्रह्म जे आहे, आत्मा जो आहे, आपलं स्वरूप जे आहे ते मात्र कल्पनेच्या पलीकडे आहे. त्याच्या जोरावरती, त्याच्या सत्तेवरती मन कल्पना करील, पण तिथे कल्पना नाही. त्यामुळे प्रत्यक्ष तिथे पोचायचं असेल तर कल्पनेला मागच टाकावं लागेल. ज्या कल्पनेच्या आधारानं आपण भक्ती मार्गावरती आलो, आपण संत संगतीत आलो, राहिलो, टिकलो, त्याच कल्पनेला आता बाजूला करायचं आहे. म्हणूनच ही अतिशय सूक्ष्म साधना आहे. जोपर्यंत ही साधना ज्यांनी ती केली ते सांगत नाहीत तोपर्यंत ती कदापि मुरणार नाही. आणि नेमकं हेच समर्थ आपल्याला पुढे सांगतात. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान, मिथ्या कल्पनेचे भान उडून जाये. कल्पनेला कुणी मारलं? सद्गुरूंनी मारलं, संतांनी मारलं. तर त्यांचं आधी ऐकावं. कशा पद्धतीनं वर्तन कर, कशा पद्धतीचे विचार बाळग, कशा पद्धतीचा आचार ठेव, काय नियम ठेव, कशा पद्धतीनं नाम घे, कशा पद्धतीनं ध्यान कर, हे सगळं संत सांगतील, सद्गुरू सांगतील. तर आधी ते श्रवण करणं गरजेचं आहे. ते नेमकेपणानं सांगतील की तुझा गुंता कुठे झालेला आहे, तू देहात आहेस असं तुला वाटतं, त्यामुळंच तूच देह आहेस असा तुला भास होतो, हेही सद्गुरू सांगतील. नेमकं तुझं स्वरूप काय आहे ते समजावून देतील. मन कसं तुला खेळवतंय हेही सांगतील. आता या मनालाच धर आणि कसं उपासनेला लाव, साधनेला लाव तेही शिकवतील. पण ते आधी ऐकणं गरजेचं आहे. ज्याचं श्रवण नाही तो कदापि परमार्थ मार्गात येऊ शकत नाही, आला तरी टिकू शकत नाही आणि टिकलाच तरी शेवटपर्यंत जाऊ शकत नाही. श्रवण हे कदापि सोडता कामा नये. आणि म्हणूनच पुढे समर्थांनी शब्द वापरलाय आणि मनन.
श्रवण सुटलंच ज्या क्षणी आपण मनन करणं बंद केलं. नाहीतर दिवसभर आपल्या कानावरती अनंत गोष्टी पडतात, आपण काही त्याचं मनन करत नाही, त्यामुळे ते खऱ्या अर्थानं श्रवण ठरतच नाही. सद्गुरूंच्या पायाशी बसून जे श्रवण केलं जातंय त्याचं मननही तितकंच आवश्यक आहे. मनन आपल्याला रस्त्यावरती ठेवतं. मनन आपल्याला शिकवतं की आपण कुठे आहोत आणि आपल्याला कुठे जायचं आहे. सद्गुरू जो आचार सांगतायत, सद्गुरू जी साधना सांगतायत, त्यात आपण कुठे कमी पडतो हे मननामुळं लक्षात येतं. नाहीतर मला कळतंच की, मला हे माहीत आहेच की, हे मी पुस्तकांमध्ये वाचलं आहेच की, अशा भावानं जर श्रवण केलं तर ते खरं श्रवण नाहीच. आपण कोणत्या पायरीवर आहोत आणि सद्गुरू आपल्याला किती वर यायला शिकवतायत हे पाहणं मनन शिकवतं. मननामुळं आपल्यातले दोष आपल्यासमोर उभे राहतात. नुसते उभे राहत नाहीत, मननाचा जोर जर वाढला तर त्या दोषांचं निर्मूलनही साधक करतो. सद्गुरू कृपारूपानं पाठीशी आहेतच, ते कुठेही जात नाहीत. आपण मात्र श्रवण मनन प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. एकदा का ते प्रामाणिकपणे घडायला लागलं की मग पुढे त्याचा ध्यास लागतो. म्हणून समर्थ म्हणतायत, निज ध्यासे समाधान. एकदम समाधान प्राप्त होणार नाही, पदरात पडणार नाही. आपण विषयाधीन आहोत, इंद्रियाधीन आहोत. समाधान सद्गुरूंना जे द्यायचं आहे ते आहे आत्मसमाधान. आपल्यापाशीच ते आहे, पण आपली तिकडे डोळेझाक झालेली आहे. ती कशी झाली आहे हे आधी श्रवण करावं लागेल, त्याचं मनन करावं लागेल, तरच त्याचा ध्यास लागेल. आणि एकदा ध्यास लागला की समाधान निश्चित पदरात पडेल. या वाटेनं जो गेला त्याची कल्पनेची बाधा राहणार नाही. नामदेव महाराजांचा अलौकिक अभंग आहे. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नहो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंग. आपल्या सर्वांसाठी नामदेव महाराज मागणं मागतायत. नामदेव महाराजांच्या दृष्टीला मनुष्य कुणी नाहीच, त्यांना सगळे संतच दिसत आहेत. ते म्हणतायत सगळे असे सुखी राहोत आणि कुणाला कल्पनेची बाधा होऊ नये, सगळ्यांच्या मुखात भगवंताचं नाम राहो. हे जे नामदेव महाराज कळकळीनं मागतायत त्या अवस्थेपर्यंत जाण्याचा मार्ग समर्थ सांगतायत. श्रवण आणि मनन निज ध्यासे समाधान.
जर श्रवण घडलं, मनन घडलं तर सद्गुरूंनी जी साधना दिलेली आहे त्या साधनेचा ध्यास लागेल आणि एकदा का ध्यास लागला की ते साधनच आपल्याला आत्मसमाधानापर्यंत नेऊन सोडतं. एकदा ते प्राप्त झालं की कल्पना तिथे राहतच नाही. मिथ्या कल्पनेचे भान उडून जाये. हा विषय आता समर्थांनी पुढे कशा पद्धतीने नेलेला आहे ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.